नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, e pik pahani करणे का गरजेचं असतं, तसेच e pik pahani कधीपासून करायची याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, e pik pahaniच्या माध्यमातून तुम्ही पीक पेऱ्याची नोंद केल्याच्या नंतर 48 तासामध्ये तुमच्या पेऱ्याची नोंद सातबाराला होत असते. तर सातबाराला पेऱ्याची नोंद करणे का आवश्यक असते? तर मित्रांनो, तुम्हाला पीक कर्ज घ्यायचे असेल, तसेच तुम्ही ज्या पिकाचा विमा भरलेला असेल त्या पिकाचं पेरणी केली म्हणून सातबाऱ्यावर e pik pahaniची नोंद करायची असते. तसेच मित्रांनो, आता आपण पाहतो की मार्केटमध्ये आपण ज्यावेळेस सर्व शेतकऱ्यांचे एकत्र सोयाबीन विक्रीसाठी येतं, सोयाबीन विक्रीसाठी आल्याच्या नंतर मार्केटमध्ये विक्री करत असताना सोयाबीनला हवा तितका भाव मिळत नाही. त्यामुळे शासनाच्या माध्यमातून हमी भाव निश्चित केलेला असतो आणि त्या हमी भावावर आपल्याला सोयाबीनची विक्री करण्यासाठी आपल्या सातबाऱ्यावर सोयाबीनची e pik pahani केलेली गरजेची असते. तसेच मित्रांनो, कापसाला सुद्धा गेल्या वर्षी आपण पाहिलं 7,000 ते 7,500 रुपयापर्यंत भाव मिळत होता, परंतु शासनाच्या माध्यमातून 8,200 रुपयापेक्षा जास्त हमी भाव निश्चित केला होता आणि हमी भावाने तुम्हाला कापूस पिकाची विक्री करण्यासाठी तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर कापूस पिकाची नोंद असणे आवश्यक होतं. तसेच मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून आपत्तीमुळे काही पिकांचं नुकसान झालं असं, जसं की आपण पाहिलं 2024 मध्ये शासनाच्या माध्यमातून कापूस सोयाबीन पिकाला कमी भाव मिळत असल्यामुळे शासनाच्या माध्यमातून हेक्टरी 5,000 रुपयाचं अनुदान देण्यात आलं होतं. तर त्या तुमच्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद असेल तर त्याच शेतकऱ्यांना ते अनुदान मिळालं होतं आणि त्यासाठीच मित्रांनो आपल्या सातबाऱ्यावर e pik pahaniची नोंद करणे आवश्यक असते. तसेच मित्रांनो, तुम्हाला पीक कर्ज घ्यायचं असेल त्यासाठी देखील तुमच्या सातबाऱ्यावर पिकाची नोंद असणे आवश्यक असते. तर मित्रांनो, आता e pik pahaniची नोंदणी कधीपासून तुम्ही करू शकता? तर मित्रांनो, खरीप 2025 पिकाच्या नोंदणीसाठी ऑगस्टपासून e pik pahaniची नोंद तुम्हाला सातबाऱ्यावर करता येणार आहे. तर ऑगस्ट महिन्यापासून तुम्हाला तुमच्या सातबाऱ्याला तुमच्या e pik pahaniच्या ॲपमधून pik pera लावता येणार आहे. तर त्यासाठी e pik pahani app download करून कशा पद्धतीनं pik pera लावायचा याचा आपण सविस्तर व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.